एका नगरात चित्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. राजा स्वतःच्या सुखात रमणारा आणि जनतेकडे दुर्लक्ष करणारा होता. राजा रात्रंदिवस विलासात दंग असे. राजाला एक फार मोठं व्यसन होतं, खोट्या गोष्टी ऐकायच्या. त्यांना खोट्या गोष्टी ऐकवण्यासाठी निरनिराळ्या राज्यातून पंडित, विद्वान, कथाकार येत असत. जिंकणाऱ्याला दोन हजार सुवर्ण मुद्रांचं बक्षीस होतं, पण अट होती, राजा आणि दरबारातील सर्व लोकांनी ती गोष्ट खोटी आहे हे मान्य केले पाहिजे. आतापर्यंत एकही जण बक्षीस घेऊन गेले नव्हते. कितीही गोष्ट खोटी सांगितली तरी राजा म्हणायचा, गोष्ट खरीच आहे, आणि सारे दरबारातले लोक तेच बोलायचे. राजाला कोणीही हरवू शकले नाही. एका खेड्यात एक बुद्धिमान, हुशार, कष्टाळू तरुण राहत होता. त्याचे नाव होते हरी. धंदा करण्यासाठी त्याच्याजवळ भांडवल नव्हते, हातात काम नाही, आई वडील वृद्ध, पोटभर अन्न मिळत नव्हते. प्रामाणिकपणामुळे खोटे काम करू शकत नव्हता. कुणी मुलगीही देत नव्हते. दिवस ढकलायचे काम चालू होते. त्याने राजाकडे जाऊन नशिबाची परीक्षा पाहण्याचे ठरवले. जर आपण जिंकलो तर दोन हजार सुवर्ण मुद्रा. तो विचारच करू शकत नव्हता. पण आतापर्यंत कोणी जिंकले नाही हेही त्याला कळाले होते. तो आपल्या मनातले आपल्या आईला समजावून सांगू लागला. आई म्हणाली, तू आमचा एकुलता एक मुलगा. मी ऐकले राजे लोक लहरी असतात. थोडा जरी राग आला तरी ते लगेच डोकं उडवतात. आम्ही तुला जाऊ देणार नाही. अगं आई, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? मी राजाला राग येण्यासारखं का बोलेल? हरी म्हणाला, आपण अर्धपोटी राहून राहून रोज मरतो. पैसा नाही म्हणून किती दैन्य अवस्थेत राहतो. तुमची मनासारखी मला कोणतीच सेवा करता येत नाही. खायला पैसा नाही, औषधाला पैसा नाही. मला किती दुःख होत असेल. कधी कधी वाटते असे जगण्यापेक्षा मेलेले बरे. एक संधी दिसत आहे, प्रयत्न तर करून बघू दे. आई वडिलांनी जड अंतकरणाने परवानगी दिली. त्याच्यासोबत आईने भाकरी आणि पाणी अशी शिदोरी दिली. तुझी इच्छा पूर्ण हो म्हणून आशीर्वादही दिला. मजल दल मजल करत एकदाचा हरी दरबारात हजर झाला. म्हणाला, महाराज, मी आपणास गोष्ट सांगण्यात आलो आहे. गोष्ट सांगायची परवानगी द्यावी. महाराज म्हणाले, ठीक आहे, पण मला गोष्ट खोटी गोष्ट ऐकायची आहे. मी आणि दरबारातील सर्वांनी ही गोष्ट खोटी आहे असे म्हटले तरच तुला बक्षीस मिळेल. हरी म्हणाला, होय महाराज, मी खोटीच गोष्ट सांगणार आहे. माझ्या छोट्या छोट्या चार गोष्टी आहेत, त्या मी ऐकवतो. गोष्ट ऐकण्यासाठी राजा आणि दरबार आतुर झाला होता. बऱ्याच दिवसापासून कोणी अशी हिंमत केली नव्हती. हरीने गोष्ट सुरू केली. महाराज, मला एकदा चंद्रदेवाचा दरबार पाहण्याची इच्छा झाली, म्हणून मी चंद्रदेवाची आराधना केली, पूजा केली. मग रात्री माझ्या स्वप्नात चंद्रदेव आले आणि म्हणाले, बाळा, काय इच्छा आहे तुझी? माझी पूजा करण्या कशासाठी केली? मी म्हणालो, देवा, मला तुमचा दरबार बघण्याची इच्छा आहे, तुम्हाला पूर्ण करता येईल का? चंद्रदेव म्हणाले, वत्सा, मला न करता येण्यासारखे या जगात काहीच नाही. तुझी इच्छा तर फारच छोटी आहे. मी म्हणालो, पण देवा, मी तुमच्यापर्यंत येऊ कसा? ते फार सोपे आहे. मी तुला एक बी देतो, ती बी तू तुझ्या अंगणात लाव, मग त्याचा भराभरा वेल तयार होईल. तो वेल थेट माझ्या दरबाराच्या अंगणात येईल आणि त्यावर तू चढून फळे खात खात ये, असे चंद्रदेव म्हणाले. आता मी जातो, नंतर भेटू. असे म्हणून त्यांनी माझ्या हातावर बी ठेवली. मी ताडकून स्वप्नातून जागा झालो तर खरोखरच माझ्या हातावर बी होती. मी लगेच अंगणात गेलो, खड्डा खोदून ती बी टाकले, पाणी टाकले आणि घरात गेलो. मी जेव्हा बाहेर आलो तर खरोखरच वेल उंच गेलेली आभाळाच्याही वर मला दिसत होती. तिला फुले आणि फळेही आली होती. मी लगेच फळे खात खात चढत गेलो तर ते थेट चंद्रधर्म देवाच्या दरबारात पोहोचलो. महाराज, काय सांगू तिथलं वैभव. सगळीकडे चांदीच चांदी. पूर्ण दरबार चांदीचा होता. तिथली झाडे पण चांदीचीच होती. चंद्रदेवानी माझे स्वागत केले. त्यांच्यासोबत त्यांची चंद्राणी पण होती. दोघांनी माझी यथेच्छ सेवा केली. दोन दिवस राहण्याचा आग्रह केला. मी दोन दिवस राहून पुन्हा त्या वेलीवरून घरी आलो. महाराज, गोष्ट खरी का खोटी? महाराज म्हणाले, हरी, तुझी गोष्ट खरी. सर्व दरबारातील लोक बोलले, गोष्ट खरी, गोष्ट खरी. हरी म्हणाला, महाराज, माझी दुसरी गोष्ट ऐकून घ्यावी. पुन्हा सर्व दरबार राजासहित गोष्ट ऐकण्यासाठी सज्ज झाला. महाराज, मी चंद्रदेवाचा दरबार बघितल्यानंतर पुन्हा मला सूर्यदेवाचा दरबार बघण्याची इच्छा झाली. सकाळी लवकर उठून मी अंगणात आलो. सूर्यदेव येण्याची वाट बघू लागलो. थोड्या वेळाने पूर्वेकडून सूर्यदेवांचं आगमन झालं. मी उशीर न लावता थेट त्यांच्या आव्हान केलं, देवा, मी तुमचा भक्त आहे. आपण समोर येऊन मला प्रत्यक्ष भेट द्यावी. आणि काय आश्चर्य, माझ्यासमोर खरोखरच सूर्यदेव उभे राहिले. म्हणाले, वत्सा, काय आज्ञा आहे? मी म्हणालो, देवा, आज्ञा नाही, विनंती आहे. मला तुमचा दरबार पाहण्याची इच्छा आहे. सूर्यदेव म्हणाले, ठीक आहे, एवढंच वत्सा, उद्या सकाळी पृथ्वीवर पडणारं माझं पहिलं किरण तू पकड, त्यावर बैस आणि थेट दरबारात ये. मी म्हटले, पण तुमची उष्णता जास्त, मी भाजलो तर? ते म्हणाले, तू भाजणार नाहीस. एका किरणाबरोबर तुझ्यासाठी मी सुरक्षा कवच पाठवतो. कवच घालून तू किरणाला पकडून ये.
आता मी निघतो म्हणून ते गुप्त झाले. मी उद्याची वाट पाहू लागलो. सकाळ होताच मी सुरक्षा कवच घालून किरण पकडून थेट सूर्यदेवाच्या दरबारात उतरलो. महाराज, काय सांगू तुम्हाला, सगळीकडे सोनेच सोने. दरबार, रथ, झाडे सर्व सर्व सोन्याचे. तिथेही दोन दिवस पाहुणचार घेऊन पुन्हा मी किरणाला पकडून घरी आलो. महाराज, गोष्ट खरी का खोटी? महाराज म्हणाले, हरी, तुझी गोष्ट खरी. सर्व दरबारातील लोक बोलले, गोष्ट खरी, गोष्ट खरी. हरी म्हणाला, महाराज, माझी तिसरी गोष्ट ऐकून घ्या. पुन्हा राजा आणि दरबारातील सर्व लोक गोष्ट ऐकण्यासाठी उत्सुक झाले. हरीने गोष्ट सुरू केली. महाराज, आमच्या गावात एक नदी आहे. मी आंघोळीला गेलो तर माझे लक्ष नदीच्या पाण्यावर गेले. ती भराभरा भराभरा पुढे जात होती. मी विचारले, नदीताई, एवढ्या गडबडीत कुठे जात आहेस? ती म्हणाली, भाऊ, माझा प्रवास फार मोठा आहे. मी समुद्राला भेटायला जात आहे. तो खूप लांब आहे, त्यामुळे मला गडबडीत आहे. नदीताई, मला समुद्र बघायला नेशील का? मी बघ बघितलाच नाही. नदी म्हणाली, तुला यायची इच्छा असेल तर मी घेऊन जाईल. मी म्हटले, पण मला नेशील कशी? मी भिजेल ना. नदी म्हणाली, नाही, तू भिजणार नाहीस. एक मोठा दगड घे आणि माझ्या पाण्यात टाक आणि त्यावर बसून तू चल. तिने सांगितल्याप्रमाणे मी मोठा दगड घेतला आणि नदीत टाकला. काय आश्चर्य! तो दगड पाण्यावर तरंगत तरंगत माझ्याकडे आला. मी त्यावर बसलो आणि म्हणालो, निघालो आम्ही दोघेही समुद्राकडे. नदी म्हणाली, माझ्यासारख्या हजारो नद्या समुद्राला मिळतात, तर अजिबात घाबरू नकोस आणि या दगडावरून हलू सुद्धा नकोस. महाराज, खूपच मज्जा येत होती. आम्ही पुढे पुढे जात होतो. समुद्राच्या अलीकडे नदी मला म्हणाली, भाऊ, समुद्र पाहून घे. मी एकदा समुद्राच्या आत गेले की माझे अस्तित्व संपून जाते. मी मलाच ओळखत नाही, त्यामुळे मी तुलाही ओळखू शकणार नाही. तू समुद्र बघून लवकर ये. मी या दगडाला आज्ञा करते, तो आलेल्या रस्त्याने तुला सुखरूप नेऊन पोहोचवेल. मी खाली उतरलो. अथांग समुद्र पाहून भारावून गेलो. शांत, गंभीर, अचल आणि अतिशय आनंदाने नदीचा निरोप घेऊन मी दगडावर बसून परत गावात आलो. महाराज, गोष्ट खरी का खोटी? राजा म्हणाला, हरी, तुझी गोष्ट खरी. सारे दरबारातील लोकही म्हणाले, गोष्ट खरी, गोष्ट खरी. हरी बोलला, महाराज, ही माझी शेवटची गोष्ट आहे. आधीच्या गोष्टी खोट्या होत्या, पण ही गोष्ट खरी आहे. माझ्या जीवाची पर्वा न करता मी तुम्हाला सांगत आहे. कृपया सर्वजण लक्ष देऊन ऐका. हरी म्हणाला, मी एक गरीब पण सत्यवादी तरुण आहे. माझे आई वडील वृद्ध आहे. गरिबीमुळे मी त्यांची चांगली सेवा करू शकत नाही.
तुमचं गोष्टीसाठीचं बक्षीस ऐकून मला दोन हजार सुवर्णमुद्रा मिळतील या आशेवर तुमच्या दरबारात मी येण्याचे ठरवले. माझ्या आईने माझ्यासोबत भाकरी आणि पाणी दिले. मी पायी पायी निघालो. तुमच्या राज्याबाहेर आलो. तेव्हा तिथे मला एक गाढव रडताना दिसले. मी म्हटले, गाढव दादा, का बरे रडतोस? तो म्हणाला, भाऊ, मला खूप तहान लागली आहे. पाण्यासाठी मी बऱ्याच वेळेपासून भटकून भटकून थकून गेलो आहे, म्हणून रडतोय. मी म्हटले, तुमच्या राज्यात पाणी नाही का? गाढव म्हणाले, पाणी आहे, पण ते स्वच्छ पिण्यालायक नाही आणि मी घाणेरडे पाणी कधीही पित नाही. मी म्हणालो, तुमचा राजा लोकांच्या पाण्याच्या पिण्याच्या कडे लक्ष देत नाही का? तो म्हणाला, आमचा राजा मूर्ख आहे. तो पाण्याकडेच काय, लोकांच्या कोणत्याच समस्येकडे लक्ष देत नाही. वायफळ गोष्टी, वायफळ गप्पा यातच तो दंग आहे. मी, लोक तक्रार राजाकडे का नेत नाहीत? गाढव, नेतात, पण दरबारातले लोक भ्रष्टाचारी असल्यामुळे ते कोणतीच गोष्ट राजापर्यंत जाऊ देत नाहीत. मग लोक माघारीच राजाला शिव्या देतात. अहो, काय सांगू तुम्हाला, लोक माझ्या जवळून जाताना मोठमोठ्याने मला ऐकू येईल या आवाजात बोलतात, राजा गाढव आहे, बेअक्कल आहे. हे ऐकून मला खूप वाईट वाटते. मी म्हणालो, अरे, तुम्हाला का बरे वाईट वाटते? गाढव म्हणाले, मला का नाही वाईट वाटणार? लोक राजाची आणि माझी तुलना करतात, याचा मला फार अपमान वाटतो. काय सांगू भाऊ, मी दिवसभर मरमर मरतो, काबाडकष्ट करतो, तेव्हा मालक मला पोटभर खायला घालतो. मी जर गश कष्ट नाही केले तर माझा मालक मला उपाशी मरावं लागेल. राजा तर कोणतेच कष्ट करत नाही. हा माझा किती मोठा अपमान आहे. माझी तुलना एका मुंगीशी केली तरी चालेल, पण राजाशी नाही. मी आईने दिलेले पाणी गाढवाला दिले. तो पाणी पिऊन त्याच्या घराकडे निघाला. जाताना म्हणाला, धन्यवाद भाऊ, मला वेळ असता तर तुमच्याशी खूप बोललो असतो, परंतु माझा धनी माझी वाट पाहत असेल. मी पुढे निघालो. एका घाणेरड्या डबक्यात काही डुक्करं यथेच्छ खेळत होते. मी तिथे उभा राहून त्यांच्याकडे पाहू लागलो. त्यातील एक जण म्हणाला, काय येता का आमच्यासोबत खेळायला? मी म्हणालो, काय बोललात तुम्ही? ही घाण किती आहे याची कल्पना तरी आहे का तुम्हाला? दुसरा म्हणाला, आमच्या राज्यात अशी कितीतरी गटारे आहेत आणि तीच आम्ही पर्वणी आहे. घाण तुम्हाला वाटते, आम्हाला मज्जा येते. आमचा राजा खूप चांगला आहे. राज्यातील कोणतीच घाण तो साफ करत नाही, म्हणून इथे आमची जमात फुलते फलते. मी पुढे निघालो.
पुढे कुत्रे एकमेकाशी भांडताना दिसले. मी तिकडे गेलो. मी विचारले, मित्रांनो, का भांडत आहात तुम्ही? एक जण म्हणाले, अरे मी यांना समजावून सांगत आहे, आपण सगळे मिळून या राज्यातून निघून जाऊ, तर हे मलाच भांडत आहेत. मी म्हटले, पण तुम्ही का या राज्याचा त्याग करायला तयार आहात? इथे तुमचं बालपण, तरुणपण. कुत्रा बोलला, काय सांगू मित्रा, या राज्यात माणसांनाच खायला काही नाही, तर आमच्या पोटाची कोणाला काळजी? त्यांचे पोट भरले तर ते आम्हाला भाकर तुकडा टाकतील. मी माझ्या जवळची भाकरी त्यांना देऊन लगेच पुढे निघालो. पुढचं काही ऐकण्याची माझी मनस्थिती नव्हती. पुढे आल्यावर मला काही शेतकरी भेटले. म्हणाले, पाहुणं नवीन दिसते, कुणीकडं आलं, काय काम काढलं? मी म्हणालो, नवीनच आहे, राजाकडे आलो सुवर्ण मुद्रा जिंकायला. त्यावर ते सगळे हसायला लागले. आजवर कुणीही जिंकले नाही. अहो, राजाला काहीच काम नाही म्हणून हा नुसता खेळ चालू आहे. मी म्हटले, तुमचा काही निरोप राजाला सांगायचा आहे का? ते म्हणाले, नाही नाही, मुळीच नाही. राजा आंधळा आहे, बहिरा आहे, लुळा आहे आणि पांगळा पण आहे. आम्हाला काहीच सांगायचे नाही. हां, तुम्हाला एक सूचना देतो, जमते का बघा. मी विचारले, कोणती सूचना? ते म्हणाले, दरबारात गेले की राजाचा खून करा आणि तुम्ही राजा व्हा, म्हणजे आमचे सुखाचे दिवस तरी येतील. मी घाबरलो आणि पळत सुटलो. महाराज, पुढे मला सर्वच लोक भेटले. राजाचा खून करा, तुम्ही राजाचा खून का, तुम्ही राजा व्हा. मी दोन्ही कान बंद करून पळू लागलो. एकदाचा दरबारात आलो. बाहेर शिपाई, नोकरवर्ग, मंत्री, महामंत्री, प्रधानजी सर्वच भेटले आणि एका सुरात म्हणू लागले, खून करा, खून करा, राजाचा खून करा. दरबारात एकच गोंधळ झाला. महाराज, महाराज, हा खोटे बोलतो आहे, हा आम्हाला भेटलाच नाही, पकडा त्याला, महाराज याला मृत्यूदंड द्या, महाराज, महाराज, हा खोटे बोलतोय, हा खोटे बोलतोय. दरबारात एकच गोंधळ झाला. राजा म्हणाला, आधी सर्वजण शांत व्हा. एकदम चूप. या भयान शांततेत हरी हळूच बोलला, महाराज, गोष्ट खरी का खोटी? महाराज म्हणाले, तुझी गोष्ट खोटी आहे. दरबारातून सग सर्वांनी आवाज केला, गोष्ट खोटी आहे, गोष्ट खोटी आहे. राजाने हरीला दोन हजार सुवर्ण मुद्रा देऊन त्याचा सत्कार केला आणि सुरक्षित त्याच्या घरी नेऊन पोहोचवले. दुसऱ्या दिवसापासून राजाने गोष्टी ऐकणे सोडून दिले आणि राज्यकारभारात लक्ष घातले. तात्पर्य, मनुष्य हजारो हजारो वर्ष खोट्या गोष्टी ऐकतो, त्याचं अनुकरण करतो, त्या खऱ्या आहेत असा दावा करतो, परंतु खरी गोष्ट जेव्हा समोर येते तेव्हा मनुष्याला ती एकदाही पचवण्याची ताकद नसते. धन्यवाद.
चॅनेल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.